बांग्लादेशमध्ये हिंदू समाजावर ज्या पद्धतीचा अन्याय होतोय त्याच्या विरोधात मूक मोर्चा कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीचा भयानक प्रकार सोशल मीडियाद्वारे आणि काही प्रेसच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय, त्याच्या निषेधार्थ मूक मोर्चा कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर प्रत्येक देशामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी असते आणि बांगलादेश सरकार ते करत नाहीये. त्यांच्यावर एक दबाव निर्माण करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा पद्धतीचे मूकमोर्चे, ज्याच्यामधनं आपल्या देशातल्या लोकांचा मोठा आक्रोश हा त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधलं काम हे आज देशभर चालू आहे. मला एक आशावाद वाटतो की सरकार त्यांचं जागं होईल आणि आपल्या समाजातल्या लोकांवर अन्याय होऊ देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका भविष्यकाळात घेईल.